मराठी फिल्म इंडस्ट्रीत मैत्रीचं उदाहरण जर द्यायचं झालं तर आजही अभिनेते laxmikant berde, Sachin Pilgaonkar, ashok saraf या दिग्गज कलाकारांचीच नावे घेतली जातात. या तिघांची मैत्री जशी रुपेरी पडद्यावर आपल्याला दिसते तशीच खऱ्या आयुष्यातही तितकीच घट्ट होती. पण लक्ष्या माझ्या आणि अशोकच्या मैत्रीवर जळायचा असं स्वतः सचिन यांनीच म्हटलंय. पण यामागचं नेमकं कारण काय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. अशोकचं आणि माझं नातं भावासारखं आहे. अशोकने एक वेगळ्या प्रकारची भूमिका माझ्या आयुष्यात निभावली, ती म्हणजे मोठ्या भावाची. आम्ही दोघे चित्रपटातून एकत्रित काम करत होतो तेव्हा माझी त्याच्याशी एक वेगळ्या प्रकारची मैत्री सुरू झाली. मग आमच्या दोघांमध्ये मैत्री पलीकडील नातं निर्माण झालं. आमच्या मैत्रीवर लक्ष्या खूप जळायचा. होय, कारण लक्ष्याबरोबर मी कधीच काम केलेलं नव्हतं. त्याला असं वाटायचं की मी काम नाही केलं म्हणून माझी सचिन बरोबर मैत्री झाली नाही. तो मला सारखं म्हणायचा की एकदा तरी मी तुझ्यासोबत काम करूनच दाखवेन, असा खुलासा सचिन यांनी मी होणार सुपरस्टार या कार्यक्रमामध्ये केलाय. तर मी त्याला नेहमी म्हणायचो, थांब जरा, वाट बघूया, चांगलं काहीतरी करूया, आणि ती वेळ आली. अशी ही बनवाबनवीसाठी मी लक्ष्याला साईन केलं. चित्रपट करताना त्याला मज्जा आली, सगळं झालं, पण त्याच्या मनात एक धाकधूक होती की अशोक आणि सचिन एकमेकांच्या इतक्या जवळ आहेत तर चित्रपट पूर्ण झाल्यानंतर माझा रोल केवढा राहील त्यात. ही धाकधूक त्याने मला नंतर बोलून सुद्धा दाखवली. पण जेव्हा चित्रपट बनून पूर्ण झाला आणि त्याची ट्रायल बघून आम्ही बाहेर निघालो तेव्हा लक्ष्याचे डोळे पाणावलेले होते. मी त्याला विचारलं, लक्ष्या तब्येत बरी आहे ना, काय झालं? त्याने मला मिठी मारली आणि म्हणाला, thank you, हे एक मित्रच करू शकतो, असंही सचिन यांनी यावेळी म्हटले. अशी ही बनवाबनवी हा चित्रपट तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.